नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलोय आपण परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, लिगाडे यांच्या गोठ्यावर.
हा, गावात येऊ द्या, मी घेऊन जातो त्याला.
जाणून घेऊ त्यांचं दिवसा शेड्यूल कसं असते किंवा बाबा त्यांच्याकडं शेतकऱ्याला फायदेशीर आहे का हा व्यवसाय, माहिती भरपूर प्रमाणात ते देऊ शकतात.
गाडी घेऊन आहे म्हणते का गावात आहे का गावात येऊ द्या, गावातल्या गावात घेऊन जातो.
नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव केदार काशीनाथ लिगाडे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आपल्या 10-11 गाय आहेत.
हां.
आता एक 4-5 महिन्यापूर्वीच आपण गुराचं नियोजन चालू केलं की व्यवसाय चालू केला.
नियोजन म्हणजे व्यवसाय 4-5 महिन्यापूर्वी.
हां, त्याच्या अगोदर आपण पाड्याचा व्यवसाय केला होता, पाड्या सांभाळून विकावा असा.
हां हां
पण त्यात प्रॉफिट राहायला गेलो किंवा पदर खर्च व्हायला लागल्यामुळं ते बंद करून आपण गाई आणायला चालू केलं किंवा त्यातल्या एक दोन गाई तयार केल्या पाड्यातल्याच, तिथून सुरुवात चालू केली.
हां हां हां. आता किती काय गोट्या सगळ्या?
10-11 गाई आहेत.
10 का?
10-11तल्या एक 6-7 गाई दूध देतात, 2-3 गाई गाभण आहेत, ते येतील 10-15 दिवसात.
हां हां. किती आहे संकलन?
संकलन सकाळ संध्याकाळी 100 लिटर आहे.
हां
100 लिटर आहे. चारा वगैरे घरचाच आहे.
हां हां
हां, शेतीला जोड व्यवसाय म्हणून केला आहे. त्यातून पण अजून आपण डेअरी बी चालू केली.
हां. आता हे सुरुवातीला तुम्ही काय किती होते तुमच्याकडे साधारण?
सुरुवातीला पाड्यातनं एकच गाई होती, त्यातनं तयार केलेली.
हां हां
परत तिला एक जोड लावली, ती परवडा लागल्यानंतर परत आपण वाढवत वाढवत नेली.
हां.
आता गाभण बी आहे, ती विकतच आणलेली आहे.
विकतच विकत घेऊन परवडले का मग?
हां, विकतच आणलेली.
काय 70% शेतकरी कालवडीपासूनच बनवते ती गाई.
हां, परवड कालवडीपासून बनवतेत, पण सगळा स्वतःचाच खर्च करावा लागतोय त्याला.
हां
म्हणून असं वैरण असं त्यांचं म्हणजे गाभण राहिल्यानंतरच फायदा, तोपर्यंत पदरनं खर्च करावा लागतोय.
हां, कालवडी म्हणलं. हां हां हां. पदार्थ
पदरनं खर्च परवडना म्हणून गाई केलं आणि गाईच्या खर्चातनं त्या पाड्यांचा बी खर्च आणि आपला बी सगळा खर्च त्यातनंच चालू केला.
खर्च. हां.
हां,
आता तुम्ही घेताना कुठल्या प्रकारच्या गाय घेतल्या?
आहेत बघून आपल्या काय चेपमधल्या त्या कमीतल्या त्या काय चांगल्या क्वालिटीतल्या त्या.
म्हणजे जसं सापडेल तसं मी घेतलं का?
हां, सापडेल तसं घेतलेलं.
आपल्याला जी बरी वाटेल तशी घेतली.
हो, बरं वाटेल तसं घेतलं.
ह्यांचं नियोजन कसं असतं दिवसाचं?
नियोजन काय सकाळी घरातल्या घरातच आहे, काय गडी नाही काय नाही.
हां
सकाळी उठणे, शेण काढणे, वैरण
हां हां
हा, आहे की फोन
मुरघास आहे घरचाच, वैरण घरचीच आहे सगळे.
हां हां. त्यांना आमूनही कसं असतं?
हा, चालू की काय बाळू फोन केलता, माझा आले तिकडे जाऊन आता गोळ्या सगळ्यांचं.
अमून आहे सकाळी एक टाइम, संध्याकाळी एक टाइम.
तरी साधारण एका गायला किती किलो देतात?
साधारण एक 3-3.5 किलो अमून आहे.
असं बैठ गाडी बाळू बी इकडं.
एका टायमाला पाठी ठेवता का वैरणीवर टाकता?
हां, वैरणीवर टाकतो.
फोन लावू बाळू तुमचं?
त्याचा काय फायदा आहे शेतकऱ्यांना?
वैरणीचा फायदा म्हणजे वैरणीवर टाकल्यानं पाणी पिते, सुखाचा सुख सुग्रास टाकल्यामुळं की आमून टाकल्यामुळं.
हां हां
वल्यानं कंपनीचं बी म्हणणं आहे की बाबा 80 टेम्परेचरमध्ये बनवलेलं असतं, भिजवल्यानंतर त्याचा पाहिजे तसा रिझल्ट भेटत नाही.
हां हां
हां, पण तसं बी करून बघितलं, रिझल्ट कमी लागतो.
हां
अशानं क्वालिटी फिलिटी लागते, दुधाला वाढते गुरं सुका टाकल्यानं.
हां. आम्हाला लय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे बाबा की दुधाला क्वालिटी वाढवण्यासाठी काय म्हणणं केलं पाहिजे शेतकऱ्यांना उपाय?
उपाय म्हणजे सुकाचं आमून टाकलेलं बऱ्यापैकी क्वालिटी लागते दुधाला.
फायदेशीर आहे.
हा, फायदेशीर ठरतं.
आणि काय जण म्हणतात सुका चारा बी चारा टाकायचा, पण ह्या पावसाळ्या वातावरणामुळे साठवून ठेवण्यासाठी अडचण येते शेतकऱ्यांना.
हां, अडचणी येते. मग आता त्यातनं सुका चारा म्हणजे काय कंटिन्यू प्रत्येकापाशी नसतो.
हां हां मग हां
मुरघास हा एकच पर्याय आहे सुकामध्ये. आणि मुरघासानं क्वालिटी बी लागते, दुधाला बी जास्त लागते गुरं, फायदा राहतो.
मुरघासा फायदा आहे, पण गुंतवणूक जादा होती मुरघासात, त्यामुळे काय.
गुंतवणूक होते आता काही बंकर का हे लोक करते त्या पद्धतीने केलं पाहिजे.
हां
बॅगाचा खर्च वाढतो, मुरघासाला जरा खर्च बंकर टाईप केले कमी होतो खर्च,
हां. स्वतः घरचं मकवान हे असलं तर ते परवडते म्हणते
परवडत आहे. काय विकत बी शेती तर शेती नसणार काय मग शेवटी जोड व्यवसाय म्हणून आपलं दुसऱ्याच्यात कामाला जाण्यापेक्षा ही परवडतं.
काय पर्याय नाही त्या गोष्टी. आमोण्यात काय काय असतं?
अजून एक ह्याचा आहे समृद्धीचं सुग्रास, मका भरडा, चुरापेंड.
हां हां. हां हां. चुरा. आता एवढं तुम्ही चुरा पेंडी चारता, परवडतंय का काळात सध्या काळात?
परवडत आहे.
काय दुधाला रेट किती?
दुधाला रेट बसते आपल्या 33, 34, 33, 34.
33-34, 3 5 8 5.
हो. 3, 5, 8, 5, 30 रुपये 30 पैसे.
30 पैसे. अनुदान यायचं होतं काय?
अनुदानचं काय आणखी नाही फिक्स एवढं.
हां हां.
म्हणजे साहेबाई गेल्या आठवड्यात मिटिंग झाली डेअरीवर आमच्या, ती गेल्या वेळेस काही भेटणार नाही, म्हणजे कारण 2-3 डेऱ्याला भेटले ना गेल्या वेळेस, ह्या वेळेस या महिना अखेरीपर्यंत भेटून जाईल म्हणून सांगितलं.
हां हां. हां हां. भेटून जाईल. आता काय तर ते इलेक्शन बी आलंय, त्याच्या सरकार हे चालू आहे वाटतं की आचारसंहिता लागणार आहे, मग त्यात मिळेल का काय पुन्हा सरकार?
आचारसंहिता. हो, त्याच्या अगोदर भेटेल असं एक साहेबांचं म्हणणं आहे.
सरकार बदललं म्हणजे पुन्हा काय काय शेतकऱ्यांना अजून धोंड वाढणार आहे.
पुढच्या पुढं आता काय शेतकऱ्याजवळ
मग तुमची काय आशा बाबा, दुधाला असा असा एवढा रेट मिळाला पाहिजे असं?
रेट आता मग आता लोकांना 40 रुपये मिळाला तरी बी कमीच वाटतो, 30 रुपये मिळाला तरी समाधानीच राहते.
हां.
शेवटी काय आता त्यातनं मार्ग काढून लोक कसं संगोपन करायचं ही ठरवते पुढं.
ठरवलं. हां.
हां
कालवड सांभाळता का?
हां.
एका कालवडाला साधारण दूध किती भाजता तरी कसं काय मग?
एका कालवडाला तरी दिवसाचं सकाळ संध्याकाळचं म्हणून 5 ते 6 लिटर दूध पाजलं मी ह्यांना.
हां हां.
एक 3 महिन्याची वासर आहे.
3 महिने.
हो.
कालवडच सांभाळायला फायदेशीर आहे का नाही मग ते?
नाही, आपल्या गोट्यावर आपण गाई तयार केलेलीच फायदेशीर पडते जास्त, कारण ही झिरो बजेटमध्ये आहे.
फायदेशीर आहे. हां. हां.
आपण ह्याच गाईचं दूध पाजतो, ह्याच गाईच्यातलं अमोन्यातलं अमोन चारतो, वैरणीतलं वैरण चारतो.
हां.
लाख रुपये देऊन गाई आणण्यापेक्षा ही साधारण 20,000 रुपयाला बी गाई पडली तरी परवडते ना.
हां.
चांगल्या क्वालिटी सांभाळलेला दूध
म्हणजे ते दुधाचा पैसा राहत नाही, हे पैसा राहतोय आपल्या जवळ.
ही पैसा राहतो, हीच आपल्याला पाड्या सांभाळणं हीच प्रॉफिट म्हणा तुम्ही. आता दुधाचे आपले महिन्याला लाख रुपये जर पगार आले तर खिशात रुपये बी राहत.
हां. राहत नाही आणि चार
हां, मग वर्षातनं आपले 3-4 गाई जर आपल्या गोट्यावरनं विकल्या गेले की प्रॉफिट म्हणा.
हां. तुमच्या साधारण पाडी जन्मल्यापासून गाभण असतो किती दिवस, किती कालावधी तुमची पाडी तयार होते चांगली?
साधारण तर एक वर्षाच्या आत होती ना गाई गाभणा माझारी.
माझा वर्षात त्यांना काय पेंड ही वगैरे असते?
हो, वर्षाच्या. हो, सुग्रास आहे ना त्यांचा त्यांचा.
त्यांचं आहे.
हा, ग्रास कटर म्हणून आहे त्यांचा लहान सुग्रास, तीच चारतो आपण समृद्धीचं, गोदरेज समृद्धीचं.
हां हां. आता तुमची गाय भरली आहे म्हणजे माझा किती दिवस गेल्यानंतर एक काय जणांचं म्हणणं असं बाबा गाय लय दिवस दुधाची लेवल धरून चालत नाही त्या, मग काय जणांचं म्हणणं असं चालते ते, मग तुमचं कसं असतं बरं?
सांभाळल्यानंतर चालूच राहते. मग आता आपण गाभण गेली म्हणून काय करतो, गाभ गेली म्हणून आमून द्यायचं नाही, उलट द्या म्हणून सांभाळायचं नाही, मग ऑटोमॅटिक दुधाला आरी येणारच की.
हां. हां.
तुम्ही खराब किती जर केली तर गाभण राहायचं का न राहायचं, शेवटी ती निसर्गाचाच खेळ आहे.
हां.
त्याच्यामुळे आपण आमून फिरून आता सगळ्या गा भरलेल्या त्या 2-3 2-3 महिने पण कंटिन्यूस हाय असंच आमून आहे त्या, हाय असं, हां हाय असं.
हां. हाय असा म्हणून कमी झालं नाही. काय त्रास करते का तुमच्या गाय गाभण जायला हे?
नाही त्या काय आतापर्यंत तर काय केल्या नाही त्या.
आतापर्यंत नाही. जे तुमची गाय गाभ गेल्यानंतर तुम्ही किती म्हणजे गेल्यानंतर किती दिवसांनी गाय भरता?
कालावधी, हा.
3 महिन्याच्या पुढं.
3 महिन्यापुढं त्यांना काय पेन पुन्हा जी रेस्ट आहेच.
हायच कंटिन्यू सुग्रास सगळं हायच हायच.
आता जी रेस्ट जी देते ती मला शेवटचे 2-3 महिने असते, त्यात काय कुठली पेंट?
त्यात काय अजून म्हणजे आपण काही केलंच नाही.
हा.
रेस्टमध्ये आता बाकीचे दोन गाय आहेत त्या गाभण याला झालेल्या आहेत त्या, त्यांना D60 म्हणून सुग्रास आहे.
हा. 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 हा.
D60 आणि चोरापेंड ती चालू, मकाचा भरडा बंद आहे थोडा.
हा. मकाचा भरडा तेवढा. त्या मकाचा भरडा कारण का बंद?
मकाच्या भरड्याने ती कास सुजली जाते, गाईला त्रास होतो म्हणून मकाचा भरडा देतो.
हा. हा. हा.
कारण दुधाला वाढतेत ना सुगा, त्याच्यामुळं मकामुळं.
हा. आता ह्याला जोडधंदा काय?
जोडधंदा काय नाही, गुरांना शेतीला जोडधंदा हे आहे, गुरं आहे ती.
शेतीला जोडधंदा काय?
गुरासारखं आपलं एक वेळात वेळ काढून आपलं ते सकाळ संध्याकाळ तासभर लागते. डेअरी बी चालू केली आहे, महिना दीड महिना 2 महिने झाले.
डेअरी. हा. हा.
हां,
आता रानात काय काय असतं?
रानात ऊस आहे, मका आहे 2 एकर, सोयाबीन, उडीद आहे.
हा. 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 तुमचं डेअरीचे संकलन किती आहे साधारण?
डेअरीचं सकाळ संध्याकाळचं म्हणजे 500 लिटर आहे.
हा.
हां,
हा. ते परवडते का हे दोन्ही आणि कंट्रोल होते बिगर गाड्याचं हे सगळं?
परवडतं. हो हो, कंट्रोल होते. दोन मुलं आहेत, मी आहे.
हा. हा.
हो.
चाऱ्यात काय काय असते गुरांना?
चाऱ्यात नेपेरचा घास आहे, मकवान आहे, वाळा कडबा आहे.
हा. हा.
हां,
आता कायमस्वरूपी कुठली वैरण जास्त प्रमाणात असते?
कायमस्वरूपी मका आणि नेपेर घास.
नेपेर घास.
हां, दोनच आहे.
सुका चाऱ्याचं म्हणजे ते.
मुरघास त्यातनंच मुरघास बनवून ठेवतो ना, म्हणजे 50% ती वापरतो आणि 50% ही वापरतो.
हा. हा. अरे गोटा किती नेमके किती स्क्वेअर फूटचा आहे नेमकं?
ही गोठा 30 बाय 45चा शेड आहे आणि 40 बाय 65चा मुक्त गोठा.
हा. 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 मुक्त गोट्याचा काय फायदा?
मुक्त गोठ्यामुळं कसं होतंय, त्यांना ज्यावेळेस पाणी प्यावं असं वाटतं त्यावेळेस पाणी पिऊ शकते.
हा. हा.
आपण म्हणजे कृषी खात्याचं काय म्हणणं आहे की बाबा गाईना 3 लिटर पाणी पिलं तर एक दूध तयार होतं.
1 लिटर दूध तयार होतं.
हां, मग आपण काय आता 20 लिटर दूध देते म्हणून काय 60 लिटर पाणी पिऊ शकत नाही आपल्या म्हशी डायरेक्ट ॲट ए टाईम एकदा.
नाही नाही. हा.
तिला पिऊ वाटेल तेवढं लिटर, 2 लिटर, 3 लिटर, जसं दिवसातनं 10 वेळा पिऊ शकते मुक्त.
आता कसं माणसांना जेव्हा ताण लागेल तेव्हा त्यांना सुद्धा मोकळं.
हां हां, मग आपण सकाळी आणि संध्याकाळीच पाणी पाजतो, त्याच्यामुळं दुधाला कमी येते.
हा.
मुक्त गोट्यात सोडले की त्यांना पाहिजे त्यावेळेस पाणी पिते, 100% लिटर 2 लिटर गुरं वाढते मुक्त गोट्यात.
हा. आता हे तुमचं शेणखत ही पडतं ते काय रानाला असते का?
शेताला स्वतः शेती शेती भरपूर असल्यामुळे शेतीत वापरतो, कमी करतो आम्ही.
शेताला. रासायनिकचा वापर करता नाही? कमी. म्हणजे शेतीला शेणखत असल्यामुळे तर.
हां, आता मध्ये 2 एकरात 20 20 टेलर खत टाकलं.
हा. हा.
हां
शेणखत काय घरचं असल्यामुळे काय अडचण येत नाही.
हां, घरचं असल्यामुळं त्याच्यामुळं वर खत कमी लागतं.
हा. किती खर्च आला साधारण शेडला सगळं?
शेडला मुक्त गोठ्याला म्हणून साधारण 3 लाख रुपये गेले.
3 लाख रुपये.
3 लाख.
आता जे नवीन शेतकरी जे या व्यवसाय शिरणार आहेत त्यांना हे फायदेशीर आहे का व्यवसाय?
हो, फायद्याचं पण करावं लागतं आहे.
मेहनत जादा आहे ह्याला.
उगं काय तर करायचं, आणून ठेवायचं पैशात म्हणून बांधून ठेवायचं आणि गावात फिरायला जायचं, दुपारी जायचं म्हणलं ती कसं पाहिजे, ती म्हणणार ह्यात काहीच परवडत.
हा हा.
कष्ट कुठल्याही व्यवसायात कष्ट घेतल्याशिवाय परवडतं का न परवडतं हे कळतच
स्वतः मालकानं बघितलेला फायदा का गाड्यानं बघितलेला फायदा आहे?
नाही. आता सगळ्यापाशीच काय माणसं तर राबणार आहेत, पण स्वतः 70% स्वतः लक्ष घातलं पाहिजे, 30% डिपेंड गाड्यावर ठेवलं पाहिजे.
हा हा. हा.
हां, सगळं 70% गाड्यावर जर ठेवलं तर नाही परवडत, आणि परवडत नाही म्हणून सांगणार.
नाही बरोबर. विषय.
हां,
आता तुमच्या गोट्यात सगळ्यात जादा आजार कुठला गेला चालतो?
आजार म्हणजे काय, आता सध्या सोडल्यानंतरच मस्टडीचं प्रमाण, नाही तर बाकी इतर कुठला आजार नाहीच आपल्या गोट्यात आतापर्यंत.
हा. म्हणजे डॉक्टरचा जास्त प्रमाणात वापर नाही.
नाही नाही, 70% आपल्या आपणच आपल्या आपल्या गोट्यावरती कव्हर करतो. एक पहिल्यांदा महिना 2 महिने त्रास झाला, मस्टड्या कुठं ताप आला हे आला, पण आता गाई थोडी वैरण कमी खायला लागली की का खात नाही, हिला काय त्रास व्हायला लागला, ते आपल्या आपल्याला एक 50% कळतं.
हा. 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 स्वतः मालक लक्ष देत असेल त्यावेळी समजतं.
हां, त्याच्यामुळे लगेच आपला औषध गोळ्या घरच्या घरी केलं, 1-2 टाईम केलं की तिसऱ्या टायमाला आपला डॉक्टर बोलावायचा, नाही कवर झालेलं, तवर तर 99% कवर होतीच गाई त्या.
हा. बरं झालं. हा. आता मग ती गाय मस्टर झालं, तिला साधारण खर्च किती आहे?
मस्टडीला पहिल्यांदा मला डॉक्टर आला, डॉक्टर आल्यानंतर कळालं नव्हतं त्या टायमाला, नवीन असल्यावर कळालं नाही, 3-4 हजार रुपये बिल केलं.
हा. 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 हा.
दुसऱ्या वेळेस तिला झाला 30 रुपयातच गाई नीट केली आपण.
हा. कुठलं औषध वापरताय?
ते मस्टडीचं एक ट्यूब मिळते 32 रुपयाला, हा हिरवे ट्यूब, त्याच्यावर सोडलं एक अर्धा अर्धा ट्यूब सोडल्यावर सुद्धा कवर होते, ते कळलं की लगे लक्ष दिलं तर.
हिरवी टूब का? हा हा. हा हा. बरं.
आणि पुरं सगळे कास सुजून गाठी झाल्यानंतर मग काय डॉक्टरला 2 दिवस कवर होत नाही.
तसं आहे का?
हां,
म्हणजे जास्त प्रमाणात लवकर लक्ष दिले की फायदेशीर.
जेवढं लक्ष देईल तेवढं फायदे असतं.
हा हा. एवढं काय ना आता धारा काढण्यासाठी म्हणजे कसं?
मिशन आहे, धारे मिशनच आहे.
मिशन. हा.
लाईट गेली तर इंजन वापरतो, इंजन
कुठल्या कंपनी?
मिशन
केपीडीची आहे कुठली?
केपीडीची.
केपीडीची. तर तुम्ही पाय पाय दावण बांधली, याच्या मागचा फायदा काय साधारण?
फायदा म्हणजे RCC पेक्षा 30 ते 35% दावण तयार झाली आहे.
हा हा. कमी पैसे, कमी खर्चात होते.
कमी कमी खर्चात दावण झाली. RCCला एवढी RCC दावण करायला साधारण 1 लाख रुपयाच्या आसपास खर्च येतो.
हा हा.
ते आपली 25 ते 30 हजार रुपयाच्या दावण झाली पूर्ण सगळी.
म्हणजे शेतकऱ्याला बाबा इथून दुसरीकडे घेता येतात तरी दर पायपा काढल्या तरी बी चालते ते.
हो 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 हो,
तर तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संवाद दृष्टी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.